जय भीम. मी Disha Pinky Shaikh, Vanchit Bahujan aghadi प्रदेश उपाध्यक्ष, सोबतच पक्षाची प्रवक्ता आहे. काही दिवसापूर्वी म्हणजे पाच सहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्या व्हिडिओमध्ये पक्षावर एका आमच्या भगिनीने खूप आरोप केले, काहीतरी शब्दांचा छळ केला आणि त्याचं हे उत्तर म्हणून आजचा व्हिडिओ. तुम्ही म्हणाल की व्हिडिओ येऊन तर चार पाच दिवस झाले, मग आज आज इतक्या उशिरा उत्तर का? तर तशी मी पक्षातली पहिल्या दुसऱ्या फळीतली नेता आहे आणि त्या माझ्या भगिनी अजून कुठं आहेत याचाच अंदाज नव्हता मला आणि मी त्यांना उत्तर द्यावं का हा एक मोठा प्रश्न होता. पण तरीही म्हणलं जाऊ द्या, उत्तर देणं गरजेचं आहे, नाहीतर मग ती धारणा बळावू शकते. तर त्याचं हे उत्तर. त्या व्यक्ती कोण हे मी सांगायची गरज नाही, त्यांचं नाव तुम्ही जाणता, ओळखता, नसेल ओळखत ना, सांगते मी, सुषमा अंधारे. तर सुषमा अंधारे नावावरनं तुम्हाला आठवत असेल की मी राजकारणातली मुलगी नाही इथपासून सुरू झालेला प्रवास, तर उबाठा गटाच्या आज मला आठवत नाही कुठल्या पदावर आहेत त्या, पण त्या सगळीच पदं भूषवत आहेत सध्या तिकडची. तर अशी आहे. आणि मला असं सांगावंसं वाटतं की जेव्हा त्या सांगत होत्या की मी राजकारणातली मुलगी नाही, तेव्हा पण त्या राजकारणाशी जोडलेल्या होत्या आणि त्यांचा एकंदर राजकीय प्रवास हा मोठा राहिलेला आहे. बामसेफ, बसपा, स्वाभिमानी युथ रिपब्लिकन पक्ष, आठवले गट रिप रिपब्लिकन पक्ष, त्यासोबतच मला असं वाटतं की हां, त्या राष्ट्रवादीच्या मंचावरही होत्या दोन हजार एकोणीसला, त्यांचा प्रचार करत होत्या, माझा भाऊ माझा दादा म्हणत, नाही का. तर त्यांचा हा सगळा मोठा राजकीय प्रवास आपल्याला माहीत असायला हवा, कारण की लोकं विसरून जातात नाही का, आणि त्या परत म्हणायला मोकळ्या की मी काही राजकीय मुलगी नाही. दोन हजार पाचमध्ये ह्या ताई असं बोलल्या की मी माझ्या पंचवीस दिवसाच्या बाळाला घरी ठेवून अमेरिकेला गेले माननीय कांशीराम यांच्या म्हणण्यावर. मला त्यांना सांगावंसं वाटते की दोन हजार तीन ते दोन हजार पाच या काळात माननीय कांशीरामजी प्रचंड आजारी होते, ते स्वतःच्या बहिणीलासुद्धा भेटू शकले नाही, तर तुम्हाला कुठून भेटणार नाही का. तर असा खोटा आव आणून, खोटे दावे करून आंबेडकरी जनसमुदायात स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न या ताईंनी केलेला आहे. हेही इथल्या लोकांना माहीत असायला हवं म्हणून मी सांगते. या ताईंनी दोन हजार सहा, सात आणि आठमध्ये चलो बुद्ध की ओर हा एक कार्यक्रम हाती घेतला होता. या कार्यक्रमामध्ये ताईंनी त्यांच्या भाषणाचे काय मानधन घेतलं हे आज जर सांगायला घेतलं तर थोडं अवघड होईल. हे ताईंनी स्पष्ट करावं की त्या काळात त्या काय मानधन घेत होत्या. दोन हजार बारामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन चळवळीच्या अंतर्गत यांनी दीक्षाभूमीपासून ते चैत्यभूमीपर्यंत एक मोठी चळवळ उभी केली. त्याच्यातनं एक संघटन उभं राहिलं ज्याचं अध्यक्षपद आनंद शिंदे गायक आणि सुनील खोब्रागडे आणि सोबत सुषमा अंधारे यांनी भूषवलं. पण आपल्या स्वभावानुसारच त्या फार काळ तिथं टिकू शकल्या नाही आणि अंतर्गत कलहाला फेस करत त्या तिथून बाहेर पडल्या. आणि का बाहेर पडल्या हे त्यांनी स्पष्ट करावं, कारण की वैचारिक अस्थिरता हा त्यांना मिळालेला एक शाप म्हणा, वरदान म्हणा, असं काहीतरी राहिलेलं. त्या फार काळ एका ठिकाणी टिकलेल्या नाहीत आजपर्यंत. एकीकडे म्हणायचं मी राजकारणातली मुलगी नाही आणि दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचं आणि त्यांच्या नावाचं भांडवल करत सगळ्याच पक्षांकडनं, शिवसेना असेल किंवा इथले कास्ट ट्राईब संघटना असेल किंवा इथल्या रेल्वे कामगार संघटना असेल, इतर ज्या काही राजकीय संघटना आणि कामगार संघटना आहेत यांच्या मंचावर जाऊन भाषणाच्या सुपाऱ्या घ्यायचा धडाका मात्र या ताईंनी वारंवार वर्षानुवर्ष लावला. आणि या सगळ्यांमध्ये ते स्वतःच्या मुलीचं स्वतःचं भांडवल मात्र वारंवार करत राहिले आणि सांगत राहिलं की मी राजकारणातली मुलगी नाही. आणि ही राजकारणातली नसलेली मुलगी दोन हजार एकोणीसमध्ये समीर भुजबळच्या प्रचारासाठी मात्र मंचावर जातात, गावागल्लीतल्या आंबेडकरी जनता आंबेडकरी जनतेच्या वस्त्यांमध्ये जाऊन स्वतःच्या टाचा घासत होती. पण नाशिकमध्ये आंबेडकरी समुदायातील महिलांनी यांना यांची जागा दाखवली आणि यांना गल्लीतून हुसकवून लावलं. त्यानंतर ह्या आंबेडकरी समुदायाच्या झोपडपट्ट्यांमध्ये खूप कमी दिसत आहेत. हा एक मोठा प्रश्न आहे की असं का? तर अशा ह्या ताई बबनराव घोलपांच्या मंचावर जाऊन स्टार प्रचारक झाल्या, राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारक झाल्या, मी राजकीय मुलगी नाही नाही म्हणत म्हणत राजकारणी झालेल्या ह्या ताई यांनी दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादीच्या मंचावरनं राष्ट्रवादीचा जो प्रचार केला तो आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. तर ह्या राजकीय नसलेल्या ताई ज्या समीर भुजबळ आणि छगन भुजबळचा प्रचार करत फिरत होत्या, आज ते छगन भुजबळ आणि समीर भुजबळ कुठल्या पक्षात आहेत आणि कुठलं संविधान वाचवत आहेत हे ताईंनी जरा लक्षात घ्यावं. आणि जनतेने त्यांना त्यांची जागा तर दाखवलेलीच आहे, जनतेने त्यांना त्याच वेळेस वस्त्यांमधनं हाकलवून लावलेलं आहे. पण लोकांनी याचा विचार करावा की ताईंचं समर्थन कुणाला होतं आणि त्या कुणाचं काम करत होत्या. महाविकास आघाडीची सत्ता गेल्यानंतर शिवसेनेमध्ये एक मोठी पोकळी तयार झाली आणि या पोकळीचा राजकीय फायदा घेत सुषमाताई तिकडे गेल्या आणि स्वतःची जागा त्यांनी तिथे तयार केली. अर्थात हा त्यांचा राजकीय निर्णय आहे, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आणि मी त्याचा आदरच करते. पण तरीही त्यांनी हा निर्णय कुठल्या परिस्थितीत घेतला याचा मात्र त्यांनी विचार करावा. अब बात मुद्दे की.
सुषमाताई नेहमी सांगत आल्यात की माझं वंचित बहुजन आघाडी म्हणजेच माननीय बाळासाहेब आंबेडकर हे एकतर्फी प्रेम राहिलेले आहेत आणि मी बऱ्याच वेळा वंचित बहुजन आघाडीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. हे सांगताना ते फार सुंदर शायरी म्हणतात आणि मला तशी शायरी जमत नाही, मला या गोष्टीचं त्याबद्दल वाईट वाटतं, पण तरी मी त्यांच्या त्या एकतर्फी प्रेमाचा आदर राखत काही गोष्टीचं वास्तव समोर आणू इच्छिते. ह्याच एकतर्फी प्रेमातनं त्यांनी केलेल्या काही गोष्टी ज्या त्यांच्या ह्या एकतर्फी प्रेमाला शोभणाऱ्या नव्हत्या ते मी सांगू इच्छिते. जेव्हा आंबेडकर भवनवर घाला घालण्यात आला त्या रत्नाकर गायकवाडच्या विरोधात अख्खा आंबेडकरी समाज पेटलेला होता. त्यावेळेस ह्याच सुषमाताई अंधारे रत्नाकर गायकवाडच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर, मीडियावर आणि जनमानसांमध्ये जाऊन त्याच्या समर्थनार्थ बोलत होत्या. हेच यांचं एकतर्फी प्रेम होतं का? ह्या आंबेडकर भवनशी आंबेडकरी समुदायाची काय नाळ जुळलेली आहे हे सुषमाताईंना मी सांगायची गरज नाही आहे. इथे बाबासाहेबांनी दुसऱ्या महायुद्धाचं काम केलं, तिथं स्वतःचं वृत्तपत्र चालवलं आणि चळवळीला एक वेगळी दिशा दिली. अशा ह्या ऐतिहासिक वास्तूला पाडून सतरा मजले टावर उभा करण्याचं फडणवीसांचं कारस्थान उधळून लावायचं सोडून रत्नाकर गायकवाडची पाठ थोपटणाऱ्या सुषमाताईंचा याच्यात काय वैयक्तिक हेतू होता? त्या सतरा मजली टावरमध्ये तुम्हाला काय मिळणार होतं का? हे आज ताईंनी स्पष्ट करायला हवं. का त्या त्याच्या बाजूनी भांडल्या? आणि जर त्या ताईंची ही भूमिका असेल त्यावेळेस तर ह्या आंबेडकरी समुदायाच्या समर्थक आहेत हे आंबेडकरी समुदायाने का मानावं? तर ह्या नॉन पॉलिटिकल पॉलिटिकल ताईचा दुसरा एक आरोप आहे की वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडनं यांना ट्रोलिंग झालं आणि यांनी वारंवार अंजलीताईंना कळवलं तरीही अंजलीताई आंबेडकरांनी यांना उत्तर दिलेलं नाही म्हणून. तर मी यांना सांगू इच्छिते की वंचित बहुजन आघाडी हा वंचितांचा पक्ष आहे. आमच्याकडे पेड ट्रोलर्स नाही आहेत किंवा आमच्या स्वतःच्या काय म्हणतात त्याला पत्रकार आणि इतर बाकीच्या ज्या काही टीम्स असतात, टोळ्या असतात, त्या आमच्याकडे नाहीत. आणि ज्या लोकांनी तुम्हाला ट्रोल केलं होतं त्यातल्या एकाचाही वंचित बहुजन आघाडीशी अधिकृत असा काहीही संपर्क नव्हता. दुसरी गोष्ट की प्रश्न विचारणाऱ्याला जर तुम्ही ट्रोलिंग ट्रोलिंग म्हणत असाल तर मग अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाहीतील प्रश्न विचारण्याच्या अधिकारासंदर्भात तुमचं मत एकदा तुम्ही स्वतः तपासून पाहावं असं मला वाटतं. आता राहिला प्रश्न अंजलीताईंनी उत्तर न देण्याचा, तर अंजलीताईंनी तुम्हाला तुमच्या मेलचं त्याच वेळेस उत्तर दिलेलं आहे आणि याचे पुरावे आपल्याकडे आहेत. फोनसुद्धा तुम्हाला केला होता आणि तुमच्याशी बोलणंसुद्धा केलं होतं.
आत्ता तरीही तुम्ही म्हणत असाल की हे वंचितचं ट्रोलिंग आहे, तर मग मात्र अवघड आहे. आणि तुम्हाला प्रश्न विचारायचेच नाही तर तुम्ही ते सांगितलं पाहिजे. आणि जर तुम्ही दुसऱ्यांना प्रश्न विचारू देत नसाल तर दुसऱ्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला सुद्धा उरत नाही. आणि जे तुम्ही लोकांना प्रश्न विचारतात त्याला सुद्धा लोक ट्रोलिंग म्हणू शकतात, हेही तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर तुम्हाला मी एक सांगते की सोलापूर इलेक्शननंतर दोन ठिकाणी बाळासाहेब हारले अशा प्रकारच्या आशयाच्या पोस्ट लिहिणाऱ्या तुम्ही, याचे पुरावेसुद्धा फेसबुकला उपलब्ध आहेत. हे ट्रोलिंग नव्हती का? संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या अंतर्गत दोन ठिकाणी बाळासाहेब उभे होते ना, का संविधान बाह्य कृती केली होती? पण तुम्हाला त्यांना ट्रोल करायचं होतं. तुम्हाला तुमच्या एकतर्फी प्रेमाला ट्रोल करण्यामध्ये फार सुख मिळतं आणि तेच तुम्ही नेहमी तुमच्या बोलण्यातनं दर्शवत असता. अरे हां, एक मुद्दा राहिला. तुम्ही ज्या पक्षात आहात आणि पूर्वाश्रमी ज्या पक्षात होतात म्हणजे राष्ट्रवादी आणि आत्ताचा शिवसेना, यांच्याकडनं ट्रोलिंग कशा पद्धतीचं होतं जरा फेसबुकवर फिरून पाहत जा जरा ताई तुम्ही. आम्ही शाहू फुले आंबेडकर यांना मानणारी लोकं आहोत. आमच्याकडनं तुम्हाला त्या पद्धतीचं ट्रोलिंग होणं शक्य नाही. कार्यकर्ते फार फार तर तुम्हाला प्रश्न विचारू शकतात, तुमच्या भूमिकांबद्दल शंका विचारू शकतात, पण प्रस्थापित सरंजामी पक्षांकडनं होणारं जे ट्रोलिंग आहे, हां, वाड्यावर बंगल्यावर नेण्याच्या ज्या बाता होतात त्या वंचित बहुजन आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता, अधिकृत कार्यकर्ता करणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देते. पण तुम्हाला ते पटणार नाही ते. आता राहिला अजून एक तुमचा मुद्दा की अंजलीताई आंबेडकर किंवा अंजलीताई आंबेडकर स्वतःच्या नावापुढे अजूनही मायदेव लावतात. तर तुम्हाला एकोणीसशे ऐंशीची स्त्रीमुक्ती चळवळ आठवते का? म्हणजे तसं तुमची मेमरी फार स्ट्रॉंग आहे, मी पाहिलेलं आहे, तुम्हाला कलमच्या कलम पाठ आहेत, तुम्हाला सगळा राजकीय इतिहास पाठ आहे, तर तुम्हाला ही चळवळ पण लक्षात असेलच. या चळवळीमध्ये कित्येक मोठ्या महिलांनी ह्या स्त्रीवादी चळवळीमध्ये स्वतःच्या पितृसत्ताक मुवमेंटला विरोध करण्यासाठी, पितृसत्तेच्या विरोधात भूमिका घेण्यासाठी स्वतःच्या नावापुढचं नवऱ्याचं नाव काढलं आणि स्वतःच्या आईवडिलांचं नाव लावलं होतं. त्याचीच एक भूमिका म्हणून अंजलीताई आंबेडकर, ज्या स्वतःचं नाव अंजलीताई मायदेव लावतात, आणि समोर जे तुम्हाला मेल आलाय बघा, ती मेल चेक करा, त्याच्यामध्ये अंजलीताई मायदेव पुढं आंबेडकर असं लिहिलेलं आहे. आणि तुम्ही यातनं काय, म्हणजे मला तर कळतच नाही की ज्या स्त्रीदास्याच्या विरोधात तुम्ही एवढे मोठमोठाली भाषणं दिलीत, एवढ्या स्त्रीमुक्तीच्या चळवळीवर तुम्ही एवढं बोललात आणि तुम्ही खोचकपणे असं बोलावं की आंबेडकर नाव लावत नाहीत म्हणून, तर हा एक वेगळाच उपहास आहे. नेमकं तुम्ही आता ज्यांच्यासोबत राहत आहेत त्यांच्यासोबत राहून तुमच्या मानसिकतेवर परिणाम तर नाही झाला ना?
तुम्ही परत एकदा बाईनी पुरुषाच्या आणि पितृसत्तेच्या आहारी राहावं असं विचार तर नाही करायला लागलात? म्हणजे जरा चेक करून बघा, मला शंका वाटली आपली उगाच म्हणून मी तुम्हाला सांगतीये. अंजलीताईंची भूमिका स्पष्ट आहे त्यांच्या नावाबद्दल, तुमची स्पष्ट भूमिका बदलतीये याबद्दल मात्र विचार केला पाहिजे असं मला वाटतं. तुमच्याच शिवसेनेच्या एक सहकारी नीलमताई गोरे, ज्यांचं खूप कौतुक केलं जायचं तुमच्या तोंडून, त्यांचं गोरे हे आडनाव काही त्यांच्या सासरचं नाहीये, माहेरचंच आहे. तर अशा समाजात अनेक महिला आहेत ज्या अगदी तुम्ही सुद्धा, अंधारे हे काही तुमचा सासरचं आडनाव नाही, माहेरचंच आडनाव आहे आणि आम्ही त्याचं स्वाभिमानाने स्वागत करतो की एक महिला स्वतःच्या माहेरच्या नावावर इतकं मोठं राजकीय वर्तुळ तयार करण्याची हिंमत दाखवण्याचा प्रयत्न करते. पण तुमच्याकडनं अशा पद्धतीने विचार मांडणं योग्य वाटलं नाही. आता शेवटचा आणि महत्त्वाचा आरोप की वंचित बहुजन आघाडीने चौथ्या आणि पाचव्या फळीचे नेते पाठवले चर्चेसाठी, युतीच्या चर्चेसाठी. <clears throat> तर मला ताईंना विचारावंसं वाटतं की ताई, तुमची फळी कंची, तुम्ही कुठल्या फळीतल्या नेत्या आहात? कारण की तुम्ही तर मला कधी त्या टेबलावर दिसल्या नाहीत, कधी तुम्ही तर त्या चर्चेत मला कधी आढळल्या नाहीत, आणि मग आज तुम्ही कुठल्या अधिकाराने हे बोलता आहात? आज वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष त्या चर्चेला उपस्थित होते, सिद्धार्थ मोकळे असतील, पुंडकर सर असतील, हे या एकंदर वंचितांच्या मुवमेंटचे सेनापती आहेत, लढतायत समोर फ्रंटवर, ग्राउंडवर. तुमचं काय? त्यांनी बिचाऱ्यांनी कुठंच भाषणाच्या सुपाऱ्या घेतलेल्या नाहीत. ते आजही जनमानसात जाऊन आंदोलनांमध्ये, लोकांच्या सगळ्या संघर्षामध्ये ग्राउंडला उतरून काम करतायत. ती आमची पहिली फळी आहे असं समजा. तुमचं अस्तित्व कुठे आहे? कुठल्या आंदोलनात आहात तुम्ही? कुठल्या संघर्ष लढ्यात आहात? मंचावर उपस्थित राहून भाषणं ठोकणं म्हणजे पहिल्या फळीतला नेता होत नाही बरं का ताई. अशा पद्धतीने वंचितला, वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांना अपमानित करण्याचा अधिकार तुम्हाला कुणीही दिलेला नाही. त्यांच्याकडे बोट दाखवताना स्वतःची जागा तपासून बघा आणि स्वतःची फळी कोणती आहे ती ठरवून घ्या, नाहीतर आम्ही विचारू तुमच्या पक्ष नेत्यांना, श्रेष्ठींना की यांची फळी कोणती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माननीय बाळासाहेब आंबेडकर हे आमचं चिलखत आहे. आम्हाला कुठल्या आयऱ्या गैऱ्याचं चिलखत पांघरायची अजून तरी वेळ आलेली नाही. तुमच्यावर आहे, तुम्ही पांघरा, आम्हाला ती मजबुरी आलेली नाही अजून. बरं असो, आता शेवटचं, याच्या आधी पण शेवटचं म्हणले आणि परत बोलले, मला बोलायची फार सवय. तर Sanjay Raut म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीने संविधानाचं संरक्षण केलं पाहिजे, कारण की आम्ही आंबेडकरी विचारधारेचे लोक आहोत आणि आमची जबाबदारी आहे संविधानाच्या संरक्षणाची. असं वारंवार ताईसुद्धा बोलत असतात की ती जबाबदारी आहे म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे, लढलं पाहिजे वगैरे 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 वगैरे. तर मला ताईला हे म्हणायचं आहे की आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये भाजपाला खतपाणी कुणी घातलं, तर आज तुम्ही असलेल्या पक्षानेच खतपाणी घालून त्याला मोठं केलं. हा भस्मासूर, भाजप नावाचा भस्मासूर इथल्या सर्वसामान्यांचा बळी देऊन कुणी मोठा केला, तर शिवसेनेनेच मोठा केला. आज जर मला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून काय म्हणतात ना, द्रां कोल्याला द्राक्ष आंबट, त्या पद्धतीनं शिवसेना पुरोगामी झाली. झाली की नाही हा परत एक मोठा प्रश्न आहे. झाली असती तर त्यांनी बाळासाहेबांना लिहून दिलं असतं की आम्ही निवडून आल्यानंतर बी जे पीला समर्थन करणार नाहीत, पण त्यांनी तसं केलं नाही. तर हा नवीन नवीन झालेला पुरोगामी पक्ष यांनी आम्हाला संविधानाच्या संरक्षणाच्या बाता शिकवाव्यात, खरं तर हा मोठा उपहास आहे. जर खरंच वाटते की संविधानाचं संरक्षण झालं पाहिजे आणि लोकशाही टिकली पाहिजे, तर ताई तुम्ही शिवसेनेला का सांगत नाहीत की त्यांनी दोन पावलं पाठीमागं जावं? नाही, शंभर पावलं पाठीमागं जावं, पुढे यायची गरज नाही, तुम्ही पाठीमागं जा आणि जरा आपल्यातल्याच ढोर, वंजारी, गारुडी, भराडी, पालावरच्या पारध्यांना, मदाऱ्यांना, गारुड्यांना होऊ द्या की जरा आमदार खासदार, त्यांच्या हातात येऊ द्या की सत्ता. खऱ्या अर्थाने लोकशाहीचं संरक्षण तेव्हा होईल. मग करताय का शिवसेनेला पाठीमागं आणि लोकशाहीचं संरक्षण? जय भीम.